गुड मॉर्निंग, कशा आहात सगळेजण? मजेत ना? मी पण एकदम मजेत. मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि पहिल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला आपली छानशी सुरुवात करते. तर श्री स्वामी समर्थ. तर आज माझा ब्लॉग व्हिडिओचा पहिलाच दिवस आहे, पहिलाच व्हिडिओ आहे, तर छान असा सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे मी अशी मस्त मस्त छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येईल. तर चला बघूया आजचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही म्हणत असाल का सकाळ सकाळी किचनवर किती पसारा दिसतोय, श्वेता तू एवढा पसारा ठेवते का किचनवर? तर नाही, मी रात्री झोपताना सर्व किचन वगैरे स्वच्छ करून घेते, किचनवर पसारा राहत नाही माझ्या. पण आज फ्रीजमध्ये मी जे काही ठेवलं होतं, जे मला बनवायचं होतं ते जेवण डब्बा, तर ते फ्रीजमधून मी सगळं बाहेर काढून घेतलेलं आहे. एका साईडला मी पालक कापून घेते कारण मला पालकाची भाजी करायची आहे. आणि गॅसवर मी एका साईडला चहा ठेवलेला आहे आणि पालकासाठी मला हरभऱ्याची डाळ लागणार आहे, त्याच्यासाठी मी हरभऱ्याची डाळसुद्धा थोडीशी शिजायला ठेवलेली आहे, म्हणजे थोडीशी वाफवून घेईल, कच्ची लागणार नाही त्यासाठी. आणि ती सगळी पालक वगैरे मी स्वच्छ धुवून घेते, म्हणजे कापून घेतली मला जेवढी हवी होती तेवढी. त्याच्यानंतर मी स्वच्छ धुतली आणि फक्त पाण्यामध्ये म्हणजे धुवून ती तशीच कढईमध्ये परतायला टाकली. तर म्हणजे मी ती पहिले परतून घेणार आहे, शिजून घेणार आहे. तेल अजिबात घातलेलं नाही आहे, डायरेक्ट मी पालक इथे शिजायला घातलेली आहे. तर पालक शिजो शिजतेच आहे तोपर्यंत आता मी एक मस्तपैकी आता चहा पिते, कारण चहा पिल्याशिवाय मला काहीच समजणार नाही. आणि कोणाकोणाला असं होतं की सकाळी उठल्यावर चहा प्यावाच लागतो. जर मी चहा नाही पिली तर माझं डोकं दुखायला लागतं. तर सगळ्यात पहिले मी चहा पिणार आणि मग बाकीच्या तया कामाला लागणार. तर चहा वगैरे पिऊन झाला होता माझा. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरच्या, थोडेसे जिरे वाटून ठेवते साईडला भाजीसाठी आणि चपाती वगैरे बनवून घेते. चपात्या वगैरे टिफिनसाठी लागणार आहेत. प्रणीतचे पप्पा पण टिफिन नेतील, अर्शू प्रणीत पण टिफिन नेतील, त्याच्यामुळे मी पीठ वगैरे भिजवून साईडला एका प टोपामध्ये काढून घेतलं आणि चपात्या लाटून घेते आता. तर इथे माझ्या चपात्या वगैरे सर्व लाटून झाल्या होत्या अर्शू प्रणीतच्या टिफिनसाठी आणि त्यांच्या टिफिनसाठी. आणि पालकाची भाजी पण छान अशी इथे शिजलेली होती. जेव्हा मी शिजायला टाकली तेव्हा खूप सारी दिसत होती, मला वाटलं जास्त होईल, पण ती शिजून कमी झाली आणि एवढी पुरेशी आहे आमच्या चौघांसाठी. तर त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे बेसन पीठ घातलं आहे आणि छान असं ते घोटून घेणार आहे, हाटून घेणार आहे, तुमच्याकडे काय म्हणतात.
तर माझ्या पद्धतीने मी असं छान असं पूर्ण घोटून घेते. एकही बेसनाची गाठ किंवा गुठळी त्यात राहिली नाही पाहिजे. जी राहिली तर मग तशी छान नाही लागत ना खायला, दाताखाली आल्यावर त्याचं पिठ्ठळ पिठ्ठळ लागेल. तर पूर्ण अशी घोटून घेतली आणि त्याच्यामध्ये गरम पाणी वगैरे टाकून साईडला ठेवली मी. मला जेवढी भाजी बनवायची तेवढी. आणि तीच कढई मी स्वच्छ धुवून घेतली डबल. तुम्हाला कळतच असेल का मी तीच कढई घेतलेली म्हणून. त्या कढईमध्ये मस्त एक चमचा एक पळी तेल घातलं आणि नंतरला जे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढून घेतलं होतं ते घातलेलं आहे जिरेची फोडणी देऊन. ते पण असं छान परतून घेईल तेलामध्ये. आणि नंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी हळद. हळदीने कलर छान येतो भाजीचा. काही जण ह्या पालकाच्या भाजीमध्ये हळद टाकत नाही, पण मी टाकते, कारण कलर खूप छान येतो भाजीचा त्यासाठी. आणि नंतर जी आपण डाळ वाफवलेली होती ती टाकते मी. माझ्याकडून थोडी जास्त झाली होती, मी ती साईडला ठेवली होती आणि त्याला मीठ मिरची लावून थोडंसं तेलामध्ये परतून दिलं होतं अर्शू प्रणीतला. डाळ पण इथे छान तेलामध्ये परतली आणि ही भाजी मी त्याच्यामध्ये गरम पाणी वगैरे करून ठेवलं होतं. तर एवढी भाजी मला पुरेशी होईल आमच्या चौघांसाठी. तर पूर्ण व्यवस्थित मी मिक्स करून घेते, जेणेकरून त्याच्यात राहिले नाही पाहिजे काही बेसन पिठाच्या गुठळ्या वगैरे आणि मिरची वगैरे सगळं मिक्स होईल. छान असं मिक्स करून घेतलं. आवश्यकतेनुसार मी इथं मीठ घातलं आणि आता मस्तपैकी भाजीला कड येण्याची वाट बघणार. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा का. बघा आता तुम्ही बघू शकता भाजीला पण अशी छान अशी काय म्हणता शिजले गेलेली आहे भाजी. आणि टिफिन वगैरे भरून दिले होते, अर्शू प्रणीत पण शाळेत गेलेले होते. तर मी इकडे साईड साईडलाच आहे माझं हे एक घर, बाजूच्याच घरामध्ये आलेली, ते तुम्हाला मी दाखवते. थोडंसं काम होतं, ते काम वगैरे करून घेतलं आणि तुम्हाला दाखवतच होती का मी इथे काय करते ते. तर बघा तुम्ही पण, आवडलं तर नक्की लाईक करा. तर हे आहे माझं छोटंसं पार्लर. इथे जास्त सामान नाही आहे, एवढंच ठेवलं आहे. जे इथल्या लेडीज वगैरे घेतात तेच आहे, जास्त काही नाही आहे. आणि इथे माझी मशीन, दिवाळीच्या साड्या होत्या त्यांना टिपा वगैरे मारायच्या होत्या, त्या मारल्या. आणि इथे पण या डब्यामध्ये मशीनचे दोरे वगैरे आहेत. याच्यामध्ये माझं सामान आहेत, मेकअप किट आहे पूर्ण, फाउंडेशन वगैरे सगळं सगळं. आणि ते सगळं असं लावून ठेवलेलं आहे.
तर बस आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही नाही. अर्शु प्रणित शाळेत गेलेले आहेत, ते येतील आता. तर म्हटलं चला घरात तर दाखवूच, पण पार्लर पण आधी दाखवून देऊ. तर आधी इथून सुरुवात केली. माझे जे अगोदरचे व्हिडिओ होते म्हणजे दुसऱ्या चॅनलवरती, तर त्या त्या व्हिडिओमध्ये माझे पूर्ण घर टूर, मी घराचा टूर एक केला होता, दाखवला होता जेव्हा आम्ही इथे राहायला आलो होतो तेव्हा. तर या व्हिडिओमध्ये म्हणजे ह्या चॅनलवरती मी पहिले माझं पार्लर दाखवलं आणि साईडलाच आहे, घरामध्ये नाही केलेलं आहे. आणि अशा मस्त छान अशा माळी वगैरे लावलेल्या आहे इथे, म्हणजे स्वामी आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा. आणि बघू असेच वेगवेगळे छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि आज मी जी पालकाची भाजी केली, तुम्ही पण अशीच करता का नक्की मला कमेंट करून सांगा. तर बस आजसाठी एवढंच, पुन्हा भेटूया अशा छोट्याशा आणि छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.